नमस्कार मित्रांनो, आज आपण अजून एक जपानी मूवी, जपानी नाही म्हणा, इंग्लिशच आहे तो मूवी, तो बघायला आलेलो आहेत. पण हे थिएटर खूप वेगळं आहे. आपण अगोदरचा एक जे मूवी बघितला होता ते थिएटर आणि हे थिएटर खूप त्याच्यामध्ये फरक आहे. बेसिकली फरक म्हणजे तेच जास्ती सुविधा आणि जरा विस्तृत आहे आणि आयमॅक्स आहे थिएटर ॲक्च्युली. तर खूप स्क्रीन वगैरेचा, स्क्रीनची संख्या पण भरपूर आहे आणि बाकीच्या फॅसिलिटीज पण भरपूर आहेत. तर इथे आल्यानंतर ना, म्हणजे हे तर मागच्या वेळेला आपण बघितलंच होतं की पिक्चर जसे असतात ना, तर त्याच्यासारखे वेगवेगळे त्यांचे त्याच्याशी संबंधित ज्या गोष्टी असतात ते पण इथे विकायला ठेवलेले असतात. असे काही काही स्टिकर्स असतील किंवा फाईल असतील, फाईल फोल्डर असतील. ते आता आम्ही हा पिक्चर बघायला आले, झुटोपिया 2 म्हणून. तर इथे बरंच आहे. आणि इथे बघा आपलं बाहुबलीचं पण आहे. बाहुबली, हे बाहुबलीचं ॲक्च्युली. तर बाहुबलीचं पण सांगायचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना, तर आत्ता इथे आपल्याला माहिती आहे की बाहुबली आता त्यांनी परत री रिलीज केला आहे 4K काहीतरी, 4K ह्याच्यामध्ये. तर इथे बघा, इथे हे प्रभास आहे, नवीन पोस्टर लावलेलं आहे आणि ते प्रभास या थिएटरमध्ये आलेले पण होते इथे. आणि हे त्यांचे जे म्हणजे त्यांचे जपानी फॅन असतील किंवा आपले काही इंडियन्स लोक असतील, त्यांनी तिथे लिहिले प्रभासविषयी वेगवेगळ्या वेगळ्या शब्दांमध्ये लिहिले त्यांनी काय काय काय, म्हणजे छान आहे, आवडतं आम्ही, म्हणजे तुम्ही आम्हाला असं. इथे पण एक वेगळा फोटो आहे हा, welcome to Japan म्हणून. आणि हे चांगलं मोठं थिएटर आहे, बरेच वेगळे वेगळे स्क्रीन्स आहेत आणि म्हणजे आयमॅक्स तर आहेच आहे, पण त्याच्यामध्ये ते जे 4K किंवा हे म्हणतात ना ते पण आहेत. इथे हे वेगवेगळे वेगळ्या मूवीची इथे माहिती आहे. हे खाण्याचं आहे. आणि हा आपला ॲक्टर आवडता, आपण ह्याचाच मागच्या वेळेला मूवी बघितला होता, तर ह्याचा पण आता नवीन पिक्चर ते लास्ट मॅन म्हणून, लास्ट मॅन फर्स्ट लव, 24 तारखेला येणार आहे मूवी. आणि ते बघा केवढं मोठं पोस्टर लावलं आहे बाहुबलीचं. आणि हे सगळे इथे बाहुबलीचे पोस्टर्स आहेत, जॅपनीजमध्ये लावून ठेवलेत सगळे.
आणि इथे अजून एक सरप्राईज बघायला मिळालं. सरप्राईज तुम्हाला दाखवतो, एक मिनिट. एक नवीन नवीन मूवी हा, म्हणजे हा बघा, हे सरप्राईज आहे. हां, पुष्पा जो तो जॅपनीजमध्ये तर इथं नाव आहे डब, म्हणजे डब व्हर्जन 16 तारखेला, 16 जानेवारीला, म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये. इथं असे वेगवेगळे थिएटरचे म्हणजे नंबर लिहिले आहेत. इथे आपण बघू शकतो. तर 1 नंबरच्या हॉलमध्ये आपल्याला जायचं आहे. तिकडे 4 नंबर आहे, तिकडे पण बाकीचे आहेत. हे सीट्स म्हणजे ह्याच्यासाठी असतात की काही काही मुलं असतात ना छोटी छोटी, तर त्यांना बसायला म्हणजे थोडं उंच होतं म्हणून इथे असं दिलेलं आहे. आणि इकडे हे आयमॅक्सचे थिएटर आहे. हा मूवी नाही तसा आहे. वेगवेगळे हे मूवीचे पोस्टर लावलेत. काय इथे हे थिएटरचं कसं सिस्टीम आहे ती. हा आपला मूवी झुटोपिया.
No. No way.
हे थिएटर आहे आपलं.
I'm obsessulated. Glinda the Good. Because I knew you. Because I knew you. Because I knew you.